शेवटचीच बैठक आहे या सरकारची.
लोकशाहीमध्ये कुठल्याही प्रकारचा शेवट नसतो, त्याच्यामुळं असं कुणाला शेवट वगैरे बैठक म्हणू नये. आपण म्हणले त्याच्यात आपण दुरुस्ती करून घेऊ.
तुमचा मित्र परत पालकमंत्री होणार
असं त्यांना म्हणायचं आहे.
त्यांनी सभेतच सांगितलं मी पुन्हा येईल म्हणून.
तुमचं मत काय? तुम्ही त्यांना पुन्हा येऊ देणार आहात का?
ऐका ना, ऐका, काय माहिती, लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर मी पहिल्यांदा आपल्या संभाजीनगर जिल्ह्याच्या DPDCच्या बैठकीला आलो आणि योगायोग असा जुळून आला की आमचे सहकारी मित्र अब्दुल सत्तार साहेब हे माननीय संदीपानजी भुमरे साहेब माझ्यासोबत लोकसभेवर आले आणि ही जागा रिकामी झाली आणि पर्यायाने आमचे सहकारी मित्र अब्दुल सत्तार साहेब, नामदार अब्दुल सत्तार साहेब यांच्याकडे तो प्रोटोकॉल आला. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना पालकमंत्री केलं आणि योग असा त्यांची DPDC पहिलीच होती आणि मी लोकसभेवर गेल्यानंतर माझी DPDC पहिलीच होती. त्याच्यामुळे या DPDCमध्ये ज्या लोककल्याणकारी योजना आहे त्या योजनेचा आढावा घेण्यात आला, काय कामं चालली त्याचा आढावा घेण्यात आला आणि नव्याने काय कामं करायची आहे त्या संदर्भातला विषय या बैठकीने विशेषतः जाणवण्यात घेण्यात आला आणि त्या बैठकीचा निश्चितपणाने आपल्या जिल्ह्यातल्या मंडळीला चांगला फायदा होईल एवढं मला आपल्याला सांगितलं.
देशमुख साहब, मोबाईल थोडा पीछे लो.
काँग्रेसचे नेते बरेचदा नाराज असायचे.
नाही, नाराजीचा प्रश्न कधी येतो की ज्या वेळेला आपल्या भागातले कामं झाले नाही तेव्हा. आता मी सत्तारभाईला पेपर दिले, माझे कामं ते करणार आहे, ते मला म्हणले मी तुमचे सगळे कामं करून टाकतो, काही अडचण नाही.
त्यांनी तुमचं मोठं काम केलेलं आहे.
त्याच्यामुळे नाराज कशाला व्हायचं?
त्यांनी तुमचं मोठं काम केलेलं आहे, त्यामुळे विरोधाचा काही प्रश्न
नाही. मोठं काम लहान काम बघा, हे मतदार राजा करत असतो. कोणाला मोठं करायचं कोणाला लहान करायचं हे मतदार राजाच्या हातात आहे.
पण एवढं माइल्ड भूमिका तुम्ही आतापर्यंत नाही घेतली.
माइल्ड म्हणजे मला नाही कळलं माइल्ड.
म्हणजे गेल्या 4.5 वर्षामध्ये
थोडं घ्या ना मागं. असं वाटतं की तुम्ही सत्ताधारी
आम्ही विरोधी पक्षामध्ये त्यावेळेला होतो, आजही आहे, परंतु ज्या व्यासपीठावर जाऊन आपल्याला लोकांची प्रश्न सोडून घ्यायचे असतात तिथे आम्ही तुम्हाला असं तुमची अशी इच्छा आहे का आम्ही त्या व्यासपीठावर सुद्धा एकमेकाच्या समोर भांडणच करावे?
मग सिल्लोडमध्ये काँग्रेस सरेंडर करणार आहे का?
बघा, तुम्ही परत वेगळ्या विषयावर न्यायला लागले. DPDC मध्ये विकास कामामध्ये वेगळा विषय आहे आणि राजकारणामध्ये ज्या वेळेला त्या त्या मतदारसंघामध्ये आपापल्या पक्षाचे उमेदवार लढवायचं काम पडेल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही त्यांच्या विरोधात.
नाही,
तुम्ही म्हटलं एकमेकांना भांडायचं का? एकमेकांना भांडणं झालेले आहेत आधी, एकमेकांवर धावून गेलेले आहेत. आता एवढे शांततेत कसं काय सगळं?
महाविकास आघाडीच्या नेत्यांना निधी दिला जात नाही असा आरोप सातत्यानं होतोय शिवसेनेवर.
मला DPDCच्या मीटिंगमध्ये मी पहिल्यांदा आलो आणि माझे पेपर सबमिट केले. आता जेव्हा ते निधी देतील, देणार नाही, त्याच्यावर पुढची भांडणं सुरू होईल. आता काय भांडायचा विषय?
पण काय लोकसभेच्या मदतीची परतफेड शांत राहून.
मदत, लोकसभेच्या मदतीचा प्रश्न मला सत्तार साहेबांनी लोकसभेत मदत केलेलीच नाही. मी परत सांगतो, त्यांनी त्यांच्याच पक्षाचं काम केलंय. त्यांच्या कार्यकर्त्यांनी मला मदत केली, त्यांच्या कार्यकर्त्यांनी मला मदत केली.
त्यांच्या सांगण्यावर.
त्यांच्या सांगण्यावर.
कोणाच्या सांगण्यावर केलं ते मला नाही सांगता येत.
हो काळे साहेब, तुम्ही एकमेव खासदार असे आहात जे दोन डीपीडीसी कव्हर करता, म्हणजे इथे पण येतात, जालन्याला पण येतात. एक ठिकाणी भाजपचा पालकमंत्री आणि एक ठिकाणी शिवसेनेचा पालकमंत्री, दोघांपैकी कोणता पालकमंत्री चांगला?
दोन्ही पालकमंत्री या जालना आणि संभाजीनगर जिल्ह्याचे दोन्ही पालकमंत्री हे सरकारचे प्रतिनिधी हे लोकांच्या कामासाठी असतात. चांगला आणि वाईटचा प्रश्न कधी येतो?
पण काम करणारा पालकमंत्री कोणता आहे तुमचा दोन्हीपैकी एक?
ऐका ना, ऐका ना, पालकमंत्री काम करणारे दोघेही आहे, परंतु जेव्हा आम्ही काम सांगू आणि ते काम करणार नाही तेव्हा ते ठरवलं जाईल. आज तुम्ही पहिल्या बैठकीत सगळे शेवटच्या बैठकीचे प्रश्न विचारले.
सगळं गुळगुळीत चालू आहे.
ही बैठक शेवटची नाही. ही बैठक मी पालकमंत्र्यांना सूचना केली, विनंती केली की याच्यानंतर आचारसंहिता लागायच्या अगोदर पुन्हा एक बैठक घ्यावी की जेणेकरून आपल्या शासकीय योजनेचा आढावा घेऊन ज्या काही लोककल्याणकारी योजना अपूर्ण राहिल्या असतील त्या पूर्ण व्हाव्या आचारसंहिता लागायच्या अगोदर. आणि मला तुम्ही ज्या मूळ प्रश्नाला बगल देऊ लागले, तुम्हाला जे प्रश्न पाहिजे होते बातमी द्यायला तेवढ्यावरच बोलू नका. या जिल्ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे कन्नड घाटाचा, नॅशनल हायवेचा. या विषयावर आम्ही एकत्रित आलो आणि त्यांना सांगितलं की आपल्याला पालकमंत्र्याच्या सोबत आम्ही सगळेजण केंद्रातल्या मंत्री गडकरी साहेबांच्याकडे जाऊन आपल्या राज्याचा, आपल्या जिल्ह्याचा तो कन्नडचा प्रश्न आहे, त्याचं काय करायचं आहे त्याच्यावर या बैठकीमध्ये उहापोह झाला. जरी कोर्ट कचेऱ्या झाल्या असल्या तरी शेवटी शासनाला त्याच्यातून काही ना काही मार्ग काढला पाहिजे. आजच्या मितीला तो घाट बंद आहे, वाहतूक दुसऱ्या बाजूने वळवली जाते. आपल्या जिल्ह्यातल्या अनेक भागाचा अनेक लोकांचे, व्यापाऱ्याचे, शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. म्हणून त्या विषयावर सुद्धा आम्ही एकत्र येण्याची भूमिका घेतलेली आहे. असे अनेक प्रश्न आहेत त्याच्यावर आम्ही एकत्र आलोय. मला असं वाटतं आपण आपल्या पत्रकारितेतून त्याही प्रश्नाला उजाळा द्यावा. धन्यवाद.
एक प्रश्न आहे,
अंबादास दानवे नव्हते याची जाणीव आली का? जाणीव काय कमतरता वाटली? दानवे नव्हते.
मला दानवे का नव्हते मला सांगता येणार नाही, त्यांना विचारलं तर बरोबर.
बैठक त्याच्यामुळे शांत.
नाही, त्यांना विचारलं तर बरोबर.
शांत बैठक.
काळे साहेब, शेवटचा प्रश्न, लोकसभेची परतफेड विधानसभेला करणार आहात?
मला नाही कळू लागलं तुमचं काय म्हणणं आहे, जरा सांगाल का?
मंत्री अब्दुल सत्तार यांनी तुम्हाला मदत केली लोकसभेला,
सत्तार मी मदत करायचा काय प्रश्न येतो मला कळेना. त्यांचा पक्ष वेगळा, त्यांची
तुमचे कार्यकर्ते
तुमचे कार्यकर्ते करते.
महायुती वेगळी, माझा महाविकास आघाडीचा प्रश्न वेगळा. तुम्ही कितीही मला अडचणीत आणायला ठरवलं तर मी अडचणीत येणार नाही.
त्यांच्या कार्यकर्त्यांनी तुमचं काम केलं लोकसभेमध्ये, तशी तुमचे कार्यकर्ते त्यांचं विधानसभेमध्ये काम करतील का?
माझ्या कार्यकर्त्याला ते विचारतील तेव्हा सांगतील. Thank you, धन्यवाद.
परतफेड
चर्चा झाली आणि पुढील काळामध्ये जे आहे, आम्ही विनंती केली आहे पालकमंत्र्यांना की यावेळेस 2020 मॅच म्हणजे खूप कमी वेळ उरलेला आहे. थोडासा लोकसभेच्या निवडणुकीनंतर पालकमंत्र्यांची घोषणा होण्यास वेळ झाला, पण आता झाली. आज त्यांनी अतिशय सकारात्मक भूमिका मांडलेली आहे आणि लवकरात लवकर डीपीडीसीचा निधी सगळा वाटप करून या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या विकासासाठी लवकरच सगळा निधी वाटप करत आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या पण विषयावर आज बैठक झाली. त्यामध्ये पण जे इकडे लेबर कॉलनीच्या तिकडे जे मोठा स्मारक होणार आहे, त्याच्याबद्दलचं पण पूर्ण माहिती त्याचं हे सुद्धा पुन्हा आणि लवकरच त्याचंही काम सुरू करण्यात येईल. आणि विविध महापालिका असेल, ग्रामीण भाग असेल, MSEB असेल, महापालिका असेल, या सगळ्या विषयावर चर्चा झाली आणि प्रत्येकाने आपलं मत मांडलं. लवकरात लवकर त्याची सगळ्या कामे मार्गी लावायचं त्यांनी आश्वासन दिलं.
अनेक सदस्य गैरहजर होते.
आज कसं झालं की शनिवार आहे आणि काही लोक नव्हते, पण जसे आमदार होते प्रशांत बाब पण येऊन गेले. त्यांच्या घरात घरगुती कार्यक्रम असल्यामुळे ते गेले. नाना आतावरती म्हणजे गव्हर्नर म्हणून गेल्यामुळे ते नव्हते, पण बाकी सगळे सदस्य. शिरसाट साहेबांच्या घरी काहीतरी मुंबईला गेले. त्यांच्या काल मुख्यमंत्री असतानाही ते नव्हते. त्यांच्या इनलॉजकडे, म्हणजे त्यांच्या वहिनीच्या घरी काहीतरी दुःखद घटना झाली काल, त्याच्यामुळे ते नव्हते.
कालचा जो तुमचा कार्यक्रम झाला सिल्लोडमध्ये, त्या ठिकाणी भाजपा आणि राष्ट्रवादीला निरोप नव्हता अशा प्रकारचे.
नाही, असं काही नाही. निरोप होता, मलाही निरोप होता. मी जाऊन तिथून थोडा खूप उशीर झाला कार्यक्रमाला.
आपण हजर नव्हते कार्यक्रम.
मी इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये आता निवडणूक आहे, काही उद्घाटन माझी ठरवली होती संध्याकाळी, त्याच्यामुळे मी तिथून परत आलो.
पण तुमचेच पक्षाचे दानवे म्हणतात की आम्हाला कोणालाही बोलवलं नाही.
मला माहिती, मला आमंत्रण होतं, म्हणजे स्वतः सत्तार साहेबांचाच फोन आला होता. असं मी आज बोलू शकत नाही, कारण त्यांना निरोप मिळाला नाही मिळाला मला आयडिया नाही.
पालकमंत्रीपदाची जी काही रस्सीखेच झाली,
असं कधी मी नाराजी व्यक्त नाही केली. मी जी नाराजी व्यक्त केली होती ती त्यांच्या जाहिरातीमध्ये इम्तियाज जलील आणि कल्याण काळेचे फोटो होते, त्याच्यावर नाराजी व्यक्त केली त्यांनी. इथं काय, it is a game. पालकमंत्री तसंही ते शिवसेनेचं होतं आणि त्यामुळे शिवसेनेला मिळायला आम्हाला अगोदर माहिती होतं. असंच ते शेवटी मागणी बाळ त्यामुळे मागणी केली होती. चला.